नशिबान थट्टा आज मांडली.
नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. Camera आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मित्रो, आमच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठवाड्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याचं कारणही तसं की मराठवाड्यामध्ये जे काही नेते होऊन गेले किंवा जे विद्यमान काही नेते आहेत यांचं कर्तृत्व तितकं मोठं आहे. होऊन गेलेल्या नेत्यांमध्ये आपण शंकरराव चव्हाणांबद्दल बोलू शकतो, विलासराव देशमुखांबद्दल बोलू शकतो आणि शंकरराव चव्हाणांचं तर कर्तृत्व एवढं मोठं की जायकवाडीसारखा प्रकल्प त्यांनी मराठवाड्याला दिला, त्यातून मराठवाड्यामध्ये हरित क्रांती झाली आणि त्यांचेच चिरंजीव विद्यमान राज्यसभेचे सदस्य माननीय अशोकरावजी चव्हाण हे देखील फार मोठं बडं प्रस्थ. हे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री राहिलेले आहेत आणि पूर्वाश्रमीचे ते काँग्रेसचे आणि आता भाजपमध्ये गेल्यामुळे आपला वनवास संपला अशी त्यांची भावना झालेली आहे. बरं, त्यांचा वनवास संपला असेल, उत्तम आहे, परंतु त्यांचा वनवास संपला की सुरू झाला अशी शंका यावी अशा काहीतरी घटना आता घडल्या घडतायत. म्हणजे बघा की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा निवडणुका व्हायच्या, नांदेड जिल्ह्यातल्या कोणत्याही तालुक्याच्या म्हणजे नगर परिषद असो, नगरपंचायत असो, या ठिकाणच्या निवडणुकीला अशोकराव चव्हाणांची एक सभा व्हायची आणि ती विजयी सभा म्हणून घोषणा मानल्या जायची. त्या एका सभेमध्ये त्या सगळ्या परिसरातले म्हणजे त्या कार्यक्षेत्रातले सर्व उमेदवार आणि सगळ्या वार्डातली जनता त्यांचं भाषण ऐकायला यायची आणि त्यांच्या भाषणानं मंत्रमुग्ध व्हायची आणि त्या उमेदवाराचा विजय जवळपास निश्चित मानला जायचा. एवढं त्यांचं दबदबा. असं असताना आता ते भाजपमध्ये गेले आणि त्यांचा वनवास संपला असं ते मानतायत. आता वनवास कोणता? कारण झालं असं की आता सध्या ज्या विद्यमान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, लोहासारख्या ठिकाणी या छोट्याशा गावामध्ये माननीय अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्र्यांचे चिरंजीव, आणि ते स्वतः म्हणतात की बा माझ्या बापाचं कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वावर मी एवढा मोठा झालो आणि त्यांच्याच लाईनवर मी काम करतोय. परंतु लोहासारख्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये याच अशोक चव्हाणांच्या कॉर्नर सभा होत आहेत, वार्डा वार्डामध्ये कॉर्नर सभा. म्हणजे ज्या माणसाच्या एका नगर परिषदेच्या हद्दीमध्ये एकच सभा विराट सभा व्हायची, ते आता कॉर्नर मिटिंग घेत फिरतायत.
आणि अशोकराव, हा तुमचा वनवास संपलाय का सुरू झाला याचा एकदा तरी अंतर्भूत होऊन विचार करा. आणि मग ही सगळी अशी केविलवाणी परिस्थिती, बरं केविलवाणी परिस्थिती आपल्याला वाटते, यांना कशी वाटत नाही याचा आपल्याला नवल वाटते. आणि एवढी म्हणजे भाजपने यांची अशी अवस्था करून टाकली की याच्यावरती आठवण येते हो, तो पिंजरा नावाचा चित्रपट होता, त्या चित्रपटामध्ये ते आदर्श गाव, त्या आदर्श गावचा तो आदर्श शिक्षक आणि त्या शिक्षकानं त्या तमाशा करणाऱ्या बाईला तिथे तमाशा करण्यासाठी अडचण आणली म्हणून ती बाई शपथ घेते आणि तुझ्या हातात एक दिवस तुंतुन देईल म्हणते. आणि खरोखरच त्या मास्तराच्या हातामध्ये, आदर्श गावच्या आदर्श शिक्षकाच्या हातामध्ये एक दिवस तुंतुन येतं आणि तो मग गाणं म्हणतो, कशी नशिबानं थट्टा आज मांडली. आदर्श आदर्श खरं म्हणजे हे आदर्श मुख्यमंत्री राहिलेले, आदर्शमुळेच मुख्यमंत्रीपद गेलेले, असे हे आदर्श आमचे अशोकराव चव्हाण. आता बाकीचं काय बोलावं, एकंदर ही सगळी परिस्थिती तुमच्यासमोर मांडली. आमचं म्हणणं काय ते आम्ही तुमच्यासमोर ठेवलंय. पटलं तर हो म्हणा, नाही पटलं तर सोडून द्या, तुम्ही त्यांच्या मागे लागा, त्यांच्या मागे जा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु स्वाभिमानानं कुठेतरी जगता आलं पाहिजे. एवढा पूर्वेतिहास दैदिप्यमान, राजकीय वारसा एवढा मोठा आणि कॉर्नर सभा घेत हा माणूस फिरतोय आणि तिथे स्वतःला धन्य मानतोय. धन्य आहे बाबा तुमची. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आम्ही असं समजू की आपण आमच्या मताशी सहमत आहात की कशी नशिबानं थट्टा ही मांडली.
नशिबान थट्टा आज मांडली.